त्यांनी दिवाळी करावी की ना करावी असा प्रश्न झाला शेतकऱ्याला. एक टायमात चूल पेटली तर दुसऱ्या टायमाची पेटवावं नाही अशी परिस्थिती झाली. शासनाची माणसांनी यावं, पंचनामा करावं, शेतकऱ्याला काय तर मदत करावी तर शेतकरी जगल. 10 माणसाचं कुटुंब आहे माझं, तर हे कुटुंब जगवायचं कसं मला हे कोडं पडलंय. Mohol तालुक्यातील हराळवाडी गावच्या इथे 2 हेक्टर मका शेती आहे. जवळजवळ एक महिना झाला तुफान पाऊस आहे. आता ही मका काढा आलेले पीक आहे, त्याला जवळजवळ 50-60 हजार खर्च केला आहे मी बघा. 10 माणसाचं कुटुंब आहे माझं, तर हे कुटुंब जगवायचं कसं मला हे कोडं पडलंय. शासनाची माणसांनी यावं, पंचनामा करावं, शेतकऱ्याला काय तर मदत करावी तर शेतकरी जगल. त्यांनी दिवाळी करावी की ना करावी असा प्रश्न झाला शेतकऱ्याला. एक टायमात चूल पेटली तर दुसऱ्या टायमाची पेटवावं नाही अशी परिस्थिती झाली. पंचनामे करून आपल्या शेतकऱ्याला मदत करावी. 100% नुकसान झाले. आता हे मका काय काढा आले, उगुले, सगळे नुकसान गेले, काढता सुद्धा येत नाही. एक पोतं नेऊन क्विंटलभर विकावं म्हटलं तरी बी निघत नाही मका, असे झाले. याला 60-70 हजार खर्च केला आहे बघा मी लोकांकडून काढून घेऊन. मग कसं जगायचं कसं, शेतकऱ्याला मदत द्यावी सरकारनं, एवढंच माझं म्हणणं आहे.
काय मशागत केली होती?
मशागत काय आता बी भरान, खात, लागवड, पुन्हा ट्रॅक्टर भाडं, सगळं मशागतला जवळजवळ लाखभर रुपये खर्च केला या मकाला बघा. मग आता 10-20 हजार सुद्धा होत नाही, मग काय करायचं शेतकऱ्यानं.
किती महिन्याचं पीक आहे ते?
ही 3-3.5 महिन्याचं पीक आहे बघा. आता काढा आलेली मका पाक पडून उगवून वाटोळ झालेली, आता काढता सुद्धा येत नाही. पाणी आत 4-5 फूट पाणी आहे मकातून काढायचं कसं, तवर आटोस तर आणि दुसरा पाऊस येतो, म्हणजे ही वायाच पीक गेले म्हणायचं. शेतकऱ्याच्या हातात काय हाती लागत नाही. म्हणून सरकारनं येऊन पंचनामा करावा बा, काय असेल ते शेतकऱ्याला आपलं मदत द्यावी तर शेतकऱ्याची दिवाळी होईल, नाही तर शेतकऱ्याला दिवाळी करावं ना करावं असा प्रश्न झाला आहे बघा.
किती दिवस झाला पाऊस आहे?
पाऊस आता जवळजवळ महिना झाला, 15 दिवस तर लय जास्त पाऊस आहे. मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, तसा थोडा थोडा येतो, पण आता ही 15 दिवस झालं मोठा पाऊस, अतिवृष्टी झाली बघा. कुणा शेताचं पीक, कुणाचे बांधा, कुणाच्या घराने पाणी, एक जनावर बरीच मेली, त्याच्यामुळं अति पाऊस झाला. त्याच्यामुळे सरकारने याचे पंचनामा करावं, शेतकऱ्याला काहीतरी मदत द्यावी अशी माझी विनंती आहे.
कोण तलाठी वगैरे आले होते?
कोण सुद्धा आला नाही, कुठला नेता आला नाही, तलाठी आला नाही, गावातले सुद्धा कोण पुढारी आले नाहीत बाबा तुझं नुकसान किती झालंय काय झालं की विचारलं सुद्धा नाही आम्हाला बाबा. मग शेतकऱ्यांनी काय करावं, सरकारच्या हातात आहे शेतकरी मारायचं का जगवायचं हे सरकारने विचार करून करावं, एवढीच मदत द्यावं 100% शेतकऱ्याला, हीच माझं म्हणणं. हात जोडून सांगतो मी, गरीब शेतकरी आहे मी, करून खाणारा शेतकरी, रोजगार 10 माणसाचं कुटुंब आहे माझं, नाही उत्पन्न निघाल्यावर जगवायचं कसं सांगा. सरकारने विचार करून पंचनामा करून ताबडतोब त्यांना एक 8-10 दिवसात मदत द्यावी असं माझी विनंती आहे.